नमस्कार, मी सुरेश शिवाजी शेळके, धाराशिव जिल्हा अध्यक्ष, मराठवाडा मुक्ती मोर्चा, आपल्या पुढे संकल्पना सादर करतो. आमचे मराठवाडा मुक्ती मोर्चाचे समन्वयक व संयोजक निर्माते बाबा उगले ह्यांच्या संकल्पनेत आम्ही त्यांच्याशी जोडले गेलेलो आहोत आणि त्यांची संकल्पना आवडली म्हणून मी त्या पार्टीशी गेल्या 2 वर्षापासून त्यांच्या सोबत आहे, फिरत आहे, जनजागृती करत आहे. मी अध्यक्ष झाल्यापासून ह्या जिल्ह्यामध्ये पूर्ण तालुके व दुसऱ्या जिल्ह्यातील बरेचशी गावं आम्ही सगळी त्या संघर्ष यात्रेतनं पिंजून काढली. त्यावेळेस लक्षात आलं की आपल्या मराठवाड्यामध्ये ही समृद्ध भूमी आहे. इथे 3 ज्योतिर्लिंग आहेत 12 पैकी आणि बाकीचं छत्रपती संभाजीनगरला हायकोर्ट आहे. त्या हायकोर्टला असलेले आपल्या मराठवाड्यातील 8 जिल्हे व प्लस 5 जिल्हे त्याला जोडलेले आहेत भौगोलिकदृष्ट्या. त्याच्यामध्ये नगर जिल्हा आहे, दुसरा जळगाव जिल्हा आहे, धुळे, नंदुरबार व बुलढाणा ही 5 जिल्हे आहेत. ही 8 आणि 5 13 जिल्ह्याचं एक स्वतंत्र राज्य तेलंगणापेक्षाही मोठं इथं होऊ शकतं. बाजूच्या तेलंगणामध्ये फक्त 10 जिल्हे आहेत, तर इथं 13 जिल्हे एकत्र आल्यानंतर हे 8 आणि 5 13 म्हणून विकास मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. आणि दरवेळेस आपणाला जी आपली परवड होती, नागपूरला जायचं त्यांची मनधरणी करायची, नंतर मुंबईला जायचं त्यांची मनधरणी करायची, ह्या सगळ्या गोष्टी टाळून आपण स्वतंत्र राज्य झाल्यानंतर जसं TRS न तिथं विकास केला आणि आज GDP मध्ये तो पहिल्यांदा पहिलं स्टेट आलं, त्यात महाराष्ट्र 6व्या नंबरला आणि तेलंगणा 1 नंबरला का आलं? कारण विभागणी केल्यामुळं. दुसरं उदाहरण सांगतो, छत्रपती संभाजीनगर त्यावेळेस एक जिल्हा होता, त्याचे विभाजन करून जालना जिल्हा झाला. आज जालना जिल्ह्याचं तालुक्याचा जिल्हा झाला, जिल्ह्याची महानगरपालिका झाली. आपल्याच इथून धाराशिव जिल्ह्यातून विभक्त होऊन लातूर हा तालुका होता, तो जिल्हा झाला, जिल्हा झाल्यानंतर ती महानगरपालिका झाली. म्हणजे विभागणी केल्यानंतर विकास होतो ही सिद्ध झालेला आहे. म्हणून आमची मागणी आहे की हा मराठवाडा स्वतंत्र झाला पाहिजे. ते 52 प्रकारची पिकं घेतली जातात, सगळ्या पिकांचं उत्पन्न इथं होतं. आणि ज्यावेळेस स्वतंत्र राज्य होईल त्यावेळेस इथला मुख्यमंत्री स्वतंत्र असेल. हा काय बाहेरच्या राज्यातनं आपल्या इथं मुख्यमंत्री येणार नाही. आता जसं आपल्याला पश्चिम महाराष्ट्राकड, नगरकड, आपलं ह्याच्यामध्ये नागपूर ह्या भागाकडे बघून आपलं हे करावं लागतं, मागणी करावं लागते की हे आम्हाला द्या, ते आम्हाला द्या, म्हणायची गरज नाही. आपले प्रश्न आपण सोडू शकतो. कायदे कानून, मराठा आरक्षणाच्या संदर्भात सुद्धा आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर ह्या मराठवाड्यातील लोकांना आरक्षण देण्याचं प्रथम काम मराठवाड्यातील लोक इथले मुख्यमंत्री करतील. आणि आमची अशी संकल्पना आहे की प्रत्येक जिल्ह्याला आम्ही जसं पहिले महापौर एक एक वर्षासाठी होता, तसं प्रत्येक जिल्ह्याला एक एक वर्ष आम्ही मुख्यमंत्री पद देऊ. आणि जो असमतोल जसं कधी विकास झाला नाही त्या जिल्ह्यानं त्याची संधी मिळेल, त्या पद्धतीने त्याचा विकास होईल, अशी माझी संकल्पना आहे. आणि लवकरात लवकर आपल्या ह्या मराठवाड्यातील खासदारांनी लोकसभेमध्ये हा प्रश्न उचलावा, विधानसभेमध्ये आमदारांनी हा प्रश्न उचलावा, अशी मी सर्व आमदार, खासदार व लोकप्रतिनिधींना विनंती करतो. धन्यवाद.
या चळवळीचं पुढं धोरण काय आहे? दिशा कशी असेल? निवडणुका लढवायच्या किंवा चळवळ कशी उभा करायची?
हा, तर आता आम्ही मागच्या वेळेस लोकसभेसाठी आटीच्या आटी मतदारसंघामध्ये आमचे उमेदवार उभा केले, त्यानिमित्त तो प्रचार झाला, जनजागृती झाली आणि आता सुद्धा आम्ही ह्या मराठवाड्यातील 48 मतदारसंघामध्ये पूर्ण आमदार प्रत्येक मतदारसंघामध्ये उभा करायचं व त्याच्याकडून सगळं कसा विकास होईल, इथला रेल्वेचा प्रश्न, रोडचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न, औद्योगिकरणाचा, कृषीचा प्रश्न, सगळे प्रश्न त्या आमदारांना ह्या विधानसभेमध्ये मांडले जातील. अगोदर त्यांना आम्ही सक्षम उमेदवार निवडण्याचं काम आता सध्या आमच्या पार्टीतर्फे चालू आहे. जे कोणी इच्छुक असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आम्ही त्यांचा विचार करून त्यांना 100% हे 3 नंबरची पार्टी आहे, अधिकृत चिन्ह आहे, झाडू हे चिन्ह आम आदमी पार्टीचं आहे, ते आम्ही त्यांना देऊ शकतो. आणि विकास आता आम आदमी पार्टीच्या एक उपाध्यक्षांनी सांगितले, आम्ही पण त्याच्याशी सहमत आहोत. तर ते दोन्हीच एकत्रित करून अलायन्स करून आम्ही आमदार उभा करून निवडून आणण्याचा प्रयत्न करू. तर आमची अशी संकल्पना आहे की बाबा ही स्वतंत्र मराठवाडा झाली तर मराठवाड्यातील सगळे तालुके आम्ही रेल्वेने जोडू. त्यातच अजून एक मागणी, मागच्या वेळेस ज्या लोकसभेमध्ये ज्या खासदारांनी प्रश्न मांडले तर त्यामध्ये रेल्वेचा प्रश्न कुठल्याही खासदारांनी उपस्थित केला नाही. तर मला असं सांगायचंय की आमच्याकडे सोलापूर हा धुळे हा राष्ट्रीय महामार्ग आहे, तसंच सोलापूर जळगाव हा रेल्वे मार्ग व्हावा. आता सोलापूर तुळजापूर व धाराशिव हा मार्ग आता म्हणजे भूसंपादनाचं काम चालू आहे. पुढेच आम्हाला नगर बीड परळी हा पण मार्ग होत आहे, बीड पर्यंत त्याचं काम होत आलेलं आहे. आता फक्त आपल्याला धाराशिव ते बीड व बीड ते जालना एवढं जोडायचं आहे. पुढे जालना ते जळगावचं पण दानवे साहेबांनी ते काम करून घेतलेलं आहे. फक्त हा मधला पॅच जोडला तर दक्षिणोत्तर हा रेल्वे मार्ग मोठ्या प्रमाणे होऊ शकतो व प्रत्येक तालुक्याला रेल्वेने कसं जोडता येईल त्याच्यात एक अजून अशी संकल्पना अशी पुढे आहे. कुर्डवाडी, परंडा, भूम, मांजरसुंबा, बीड, गेवराई, शहागड, पैठण व छत्रपती संभाजीनगर, नंतर दौलताबाद, खुलताबाद, वेरूळ, घृष्णेश्वर, तसंच तो मार्ग कन्नड मार्गे चाळीसगावला जोडला जावा. ही आमची विकासाची संकल्पना असेल, ही दिशा असेल, यासाठी आम्ही प्रयत्न करू.